आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
जुन्नर तालुक्यातील सोनावळे गावातील ही आश्रमशाळा उच्च माध्यमिक आहे. येथे विद्यार्थी पटसंख्या सहाशे इतकी आहे, मात्र प्रत्यक्षात विद्यार्थी नोंदणी मात्र दोनशे पेक्षा कमी आहे. आता याला कारण सुद्धा तसंच आहे. याला कारणीभूत सर्वस्वी शाळेचे मुख्याध्यापक लोखंडे सर आहेत. हे तेज तुफानच्या हाती लागलेल्या निलंबन आदेशावरून समोर आलंय. याला कारण सुद्धा निलंबन आदेशमध्ये पुढील प्रमाणे विशद केलंय. शाळेवर कधीही हेडमास्तर राहत नाही, शाळेवर थांबत नाही, विद्यार्थ्यांना शिकवत नाही, अशी वस्तुस्थिती सोनावळे येथील पालक आणि नागरिकांशी चर्चा केल्यावर समोर आली आहे. तसेच गावकऱ्यांनी सुद्धा तक्रार केली होती. महाराष्ट्र शासन एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे घोडेगाव गाव प्रकल्प अधिकारी यांना या संदर्भात खुलासा मागितला असता त्यांनी दुजोरा दिला. राज्य शासनाचे पावसाळी अधिवेशन सुरू असताना सदर मुख्याध्यापक महाशयांनी रजेवर न जाता थायलंड येथे पत्नीसोबत परदेशवारी केल्याचं उघडकीस आलंय. मुख्याध्यापक शाळेत शिकवण्याऐवजी मोदी केअर या थेट वस्तू विक्री करणाऱ्या कंपनीच्या माध्यमातून विविध प्रकारच्या वस्तू विक्री करत असल्याचं निदर्शनास आलं. आपले कर्मचारी, शिक्षक यांना आणि जुन्नर आंबेगाव तालुक्यातील नागरिकांना ते प्रभाव पाडून खात्याच्या विविध शिस्तचे पालन करत नव्हते, असे अप्पर आयुक्त गोपीचंद कदम आदिवासी विकास ठाणे यांच्या आदेशात म्हटलंय. याबाबत त्यांच्या सोशल साईटवरून बऱ्याच फोटो उपलब्ध झालेत आणि कंपनीचे टार्गेट पूर्ण केल्यामुळेच त्यांना बँकॉक, पटाया, थायलंड येथे जाण्याचा योग आला, अशी माहिती ठाणे अप्पर आयुक्त यांना पाठवलेल्या निलंबन प्रस्तावात घोडेगाव कार्यालयाच्या वतीने कळवण्यात आलं होतं. चौदा, पंधरा, सोळा या दिवशी मुख्याध्यापकांनी प्रकल्प कार्यालयास रजेचा अर्ज दिला होता, परंतु तो प्रकल्प अधिकारी यांनी नाकारला होता. शासनाचं पावसाळी अधिवेशन सुरू होतं, त्याचबरोबर रोजंदारी कर्मचाऱ्यांचा संप सुरू होता, त्यामुळे शाळेवरती कर्मचाऱ्यांची संख्या देखील कमी होती. अशा वेळी मुख्याध्यापकांनी शाळेवर थांबणं अतिशय महत्त्वाचं आहे, म्हणून प्रकल्प अधिकाऱ्यांनी सदरचा अर्ज नाकारल्याचं समजलं. परंतु अर्जित रजेचा अर्ज नाकारला तरी हे महाशय किरकोळ रजा अर्ज टाकून तो मंजूर न करून घेताच परदेश गमनाला गेले होते. वास्तविक शासकीय कर्मचाऱ्यांनी पासपोर्ट काढताना शासनाची परवानगी घेणं आवश्यक आहे. विदेशवारी करत असताना शासनाची रीतसर परवानगी घेणे आवश्यक आहे, परंतु अशी कोणतीही प्रक्रिया भास्कर लोखंडे मुख्याध्यापकांनी केली नाही. या बाबतीतले त्यांचे पटाया येथे गेलेले छायाचित्र देखील जुन्नर तालुक्यातील सामाजिक कार्यकर्त्यांनी उपलब्ध करून दिलेत. प्रस्तुत घटनेबाबत सोनावळे ग्रामपंचायत यांनी तक्रार अर्ज दिला आहे, परंतु सोनावणे लोखंडे यांच्यावर प्रशासनातील काही अधिकाऱ्यांची मर्जी असल्याने त्यांच्यावर कारवाई होत नसल्याचे समजतंय. आपली शैक्षणिक जबाबदारी सोडून अधिवेशन चालू असताना विदेशात फिरायला जाणे ही अतिशय गंभीर बाब आहे. त्याचबरोबर सदरचे मुख्याध्यापक हे स्वतःच्या खासगी व्यवसायात गुंतलेले आहेत, ही त्यांच्यापेक्षा अधिक गंभीर बाब आहे. मात्र त्यांच्यावर वारंवार कारवाईचा प्रस्ताव टाकून देखील वरिष्ठ कार्यालयातून त्यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. या संदर्भात प्रकल्प अधिकाऱ्यांना विचारणा केली असता त्यांनी भास्कर लोखंडे यांच्या संदर्भात सविस्तर माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाईचा प्रस्ताव अप्पर आयुक्त ठाणे कार्यालयात सादर केला असल्याचं सांगितलंय आणि तो आदेश तेज तुफान न्यूजला पाठवलाय. याबाबत आम्ही निलंबित भास्कर लोखंडे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांचा फोन स्विच ऑफ आढळून आला.
Bureau report, Tej Tufan news, Junnar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.